गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे, गवळण सांगे, गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
म्हणजे रामकृष्ण हरी. आज आहे श्रीकृष्ण जन्म आणि त्यानिमित्त आजच्या ह्या गवळणीचे नोटेशन आज आपण पाहणार आहोत काळ एकमध्ये. याच्यामध्ये कोमल रे, कोमल ग, कोमल ध आणि कोमल नी हे सर्व वापरलेले आहेत. पाहूया नोटेशन.
गवळण सांगे गवळणीला, म म म म म प नि प म प म ग, the the ध प ग म प म म ग म प म ग रे सा. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
हीच ओळ वरती म्हणायचं आहे.
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. सा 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 रे नी नी ध प प ध नी ध प म. गवळण सांगे, गवळण सांगे प म प म म म म म प म प म. गवळण सांगे प म प म, गवळण सांगे प म प म.
परत पहिली ओळ.
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
हे झाले अस्थायी आणि ध्रुपदाची ओळ. यातला जो अंतर आहे, आपण ज्याप्रमाणे गवळण सांगे गवळणीला ही वरती म्हणलं,
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला,
या ओळीप्रमाणे पुढचे अंतरे म्हणायचे आहेत.
एक धावी एक पुढे वाटतसे सुंटवडे, एक धावी एक पुढे वाटतसे सुंटवडे. गवळण सांगे, गवळण सांगे, गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
याच्या पुढचे जे दोन अंतर आहेत याच पद्धतीने म्हणायचे आहेत. धन्यवाद.